22 एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक निष्पाप लोकांचा जीव गेला. त्यानंतर सगळे फक्त याचीच वाट बघत होते की कधी याचं प्रतिउत्तर भारत देईल आणि आज 1:30 ते 2च्या सुमारास एक प्रतिउत्तर दिलेलं आहे भारत सरकारने ऑपरेशन सिंदूरमार्फत. अनेक जण या भ्याड हल्ल्यामध्ये निष्पाप जण खरं तर त्यांचा मृत्यू झाला या सगळ्यामध्ये. त्यापैकी दोन जे परिवार आहेत, पुण्यातील परिवार, जगदाळे परिवार आणि गणबोटे परिवार, त्यांच्यातले कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे या निष्पाप लोकांचा तिकडे जीव गेला. आत्ता आपल्यासोबत आहेत कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, आज हे दुःखाचं डोंगर खूप मोठं आहे. आपण बरेच दिवस झाले या सगळ्याची वाट बघत होतो की कधी एकदा आपली सरकार ह्याचं प्रतिउत्तर देईल. आज जेव्हा operation sindoor मार्फत 9 ठिकाणी एअर स्ट्राईक करण्यात आला, तर आत्ता तुमची काय भावना आहे की जे तिकडे लोक शहीद झाले त्यांचं जे एक बलिदान आहे ते व्यर्थ गेलं नाही असं वाटतं का तुम्हाला?
हो, सरकारने जे पाऊल उचललेले आहे, अचानक अटॅक करून पाकिस्तानवर जे हल्ला केलेला आहे त्यावर आम्ही समाधानी आहोत आणि आमच्या पतींनी जे काही हे केलेलं आहे त्या बाबतीत आम्ही समाधानी आहोत.
आज operation sindoor हे जे भावनिक नाव देण्यात आलंय ते तुम्हाला योग्य वाटतं का? की जे नाव देण्यात आले ते योग्य आहे का? आणि जे पाऊल आज भारत सरकारने उचललेलं आहे ते योग्य आहे का?
आज जे पाऊल उचललेले आहे भारत सरकारने ते खरोखरच योग्य उचललेलं आहे आणि सिंदूर हे नाव देऊन आमच्या जे काही कोणी शहीद झालेले आहेत त्यामध्ये त्यांना श्रद्धांजलीच दिलेली आहे आणि आमच्याही लेडीजचा विचार त्यांनी केलेला आहे आणि सिंदूर हे नाव देऊन आम्हाला खरोखरच सन्मान दिलेला आहे.
कुणाल, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा होता, जेव्हा याबद्दल की एअर स्ट्राईक झालेला आहे, पहिलं वाक्य होतं किंवा पहिलं ट्विट होतं की जस्टिस is served, तुम्हाला खरंच असं वाटतं की न्याय मिळालाय? जे आपले लोक तिकडे गेले त्यात दुर्दैवाने तुमचे वडील देखील त्यात होते, तुम्हाला वाटतं की न्याय मिळालाय हे एअर स्ट्राईक केल्यानंतर?
हे एअर स्ट्राईक करून भारत सरकारने उत्तर तर दिलंय आणि न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, तर मी नक्कीच म्हणेल की न्याय मिळालाय. पण मी एवढीच विनंती करेल भारत सरकारला की आता भारत सरकारने थांबू नये. अजून जे काही त्यांचे ग्रुप्स असतील किंवा त्यांचे काही जे काही संघटन असतील त्यांना शोधून आणि त्यांना पकडून बाहेर काढावं आणि त्यांनाही असंच संपवून टाकावं.
आज आपण बघतो की सगळीकडे लाडकी बहीण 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 आपण सगळीकडे बघतो. त्याच अनुषंगाने आज operation sindoor जेव्हा एका बहिणीचे सिंदूर तिकडनं हिरवण्यात आलेलं होतं किंवा हिरवल्या गेलं होतं, तर आज या ऑपरेशनला operation sindoor हे नाव दिलंय, तर तुम्हाला ते योग्य वाटते? कुठे भावनिकरित्या ते योग्य आहे का?
भावनिकरित्या हे operation sindoor जे नाव दिले त्या एकदम योग्य दिले, कारण की ह्या महिलांसमोर त्यांनी ज्या क्रूरतेने त्यांना म्हणजे वडिलांना मारलं किंवा इतर 26 लोकांना मारलं, तर त्या ह्यांना सन्मानित करण्यासाठी सिंदूर नाव देऊन हे योग्य केलं, कारण की त्यांनाही कळेल की भारताच्या सिंदूरला किंवा आपल्या यांना धक्का जर पोचवला तर भारत सरकार ऐकून घेणार नाही आणि पूर्णपणे आपल्याला संपवून टाकेल, त्याची भीती त्यांच्या मनामध्ये बसेल.
ताई, शेवटचा प्रश्न तुम्हाला, तुम्हाला खात्री होती भारत सरकार अशा पद्धतीने उत्तर देईल आणि अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या इथून पुढे?
मला खात्री होतीच भारत सरकार ह्या गोष्टीला योग्य ते उत्तर देतील आणि अजूनही असं वाटतं की भारत सरकारने अजून त्यांना जे काही करता येईल ते करावं आणि पाकिस्तानला पूर्णपणे मुळासकट संपवून टाकावं. परत त्यांनी भारत हे नावही उच्चारताना भीती वाटली पाहिजे त्यांना, असं करावं.
नक्कीच आपण जसं बघितलं की गणबोटे यांच्या पत्नी आत्ता त्यांनी सांगितलं की पाकिस्तान आणि भारत हे नाव घेताना सुद्धा 100 वेळेस विचार केला पाहिजे, असं उत्तर भारत सरकारने दिलं पाहिजे. आणि आता जे एअर झाले आहेत, आत्ता गणबोटे परिवाराने सांगितले की हे जे एअर स्ट्राईक करण्यात आले ते अगदी योग्य पद्धतीचं पाऊल उचललंय आणि ते एकदम योग्य पाऊल उचललेलं आहे आता भारत सरकारने. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.